गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, गुरुवार आहे. शेअर मार्केटचा चौथा दिवस आणि शेवटून दुसरा दिवस. उद्या शुक्रवारी शेअर मार्केटचा या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. तर या दृष्टिकोनातनं आज सेन्सेक्सची एक्सपायरी पण आहे. तर बघूया काय होतंय काय नाही आज मार्केटमध्ये. तर माझ्या मते मार्केट काल अशा पॉइंटला वर झाल, म्हणजे अशा पॉइंटला वर गेलेला आहे की आता कदाचित ब्रेकआउट मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर जर ब्रेकआउट मिळाला आपल्याला तर मार्केट नवीन हाय बनवेल, ऑल टाइम हाय बनवेल. हा ही एक शक्यता त्याच्यामध्ये आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एक टिप सांगणार आहे. या टिपचा तुम्हाला बऱ्यापैकी उपयोग करून घेता येईल आणि त्याच्यामुळे मानसिक शांतीही मिळेल अशी मी आशा त्याच्यामध्ये करतोय. आपलं जे प्रिन्सिपल आहे की फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स कसे निवडावे, तर त्याच्यामध्ये आपण नेहमी म्हणतो की वार्षिक न्यूनतम स्तरावरती आपल्याला तो शेअर खरेदी करायचा आहे. पण वार्षिक न्यूनतम स्तरावरती तो शेअर दोनच प्रकारे येतो. पहिला प्रकार म्हणजे तो शेअर तेवढा स्ट्रॉंग राहत नाही फंडामेंटली, पूर्वी होता पण आता नाही. तर अशा केसमध्ये तो शेअर वार्षिक न्यूनतम स्तरावरती येतो. आणि दुसरं म्हणजे तो शेअर हा ऑपरेटर्स किंवा लॉबी किंवा कुठल्या तरी म्युच्युअल फंडनी विकला तर ह्या कारणास्तव तो वार्षिक न्यूनतम स्तराच्या जवळपास येतो. आणि तिसरं म्हणजे मार्केट जर का पडत गेलं तरी सुद्धा तो वार्षिक न्यूनतम स्तरावरती येऊ शकतो. तर ह्याच्यापैकी जे पहिलं आहे हे पहिल्यावरती आपल्याला कायम लक्ष ठेवायचं आहे की याचे फिगर खराब झाल्यामुळे तर तो खाली आलेला नाही ना, तर त्या केसमध्ये तो आपल्याला विकत घ्यायचा नाही आहे. <coughs> दुसरं आहे ऑपरेटरमुळे जर का तो खाली गेलेला असेल तर आपल्याला आपल्या पद्धतीत तो विकत घ्यायला हरकत नाही. आणि तिसरं म्हणजे जर मार्केटच्या परिस्थितीमुळे तो शेअर खाली गेलेला असेल तर काहीच हरकत नाही विकत घ्यायला, म्हणजे अगदी बिनधास्त आपण तो विकत घेऊ शकतो.
जर मार्केटच पडलेलं असेल आणि त्याच्या कारण त्या कारणास्तव तो जर का शेअर खाली गेलेला असेल तर बिनधास्त शेअर विकत घ्यायला हरकत नाही, हे मी म्हणेन. तर ही तीन कारणं आहेत. आता या तीन कारणांचे परिणाम कसे होतात बघू. तर जेव्हा आपण वार्षिक न्यूनतम स्तरावरती शेअर विकत घेतो आणि तो शेअर चांगला असतो आपल्याला माहिती आहे, पण ऑपरेटर, लॉबी किंवा म्युच्युअल फंड ह्यांच्यामुळे जर का तो शेअर पडलेला असेल तर मात्र आपल्याला त्याच्यामध्ये बराच काळ वाट बघावी लागते तो शेअर वर येण्यासाठी. किंवा <clears throat> ह्या सगळ्यांचा परिणाम असा होतो की त्या शेअरमध्ये इन्व्हेस्टर जे काही बसलेले असतात त्यापैकी काही जण घाबरट असतात, भित्रे असतात. तर त्यांना असं वाटतं की तो शेअर अजून पडेल, त्याच्यामुळे स्वतःची इन्व्हेस्टमेंट ते मोकळी करतात. तर हाही एक त्या शेअरला धक्का बसतो. आणि असे जर का बरेचसे शेअर्स होल्डर्स जर का बाहेर पडले तर तो शेअर अजून बऱ्यापैकी पडतो. <clears throat> तर ह्याचाही अभ्यास करायचा आहे की नंबर ऑफ शेअर होल्डर्स तर कमी होत नाहीत ना. जर नंबर ऑफ शेअर होल्डर्स कमी होत असतील तर त्याचा अर्थ हा शेअर त्यांच्यामुळे क-, पडत आहे, बाकी काही कारण नाही आहे त्याच्यामध्ये. तर हे कारण नसल्या असल्या कारणाने जर तो शेअर पडत असेल तर आपल्याला तो शेअर आपल्या पद्धतीत परत ॲक्युमुलेट करत जायचा आहे. याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही, कारण आपण फंडामेंटली स्ट्रॉंग जेव्हा शेअर विकत घेतलेला आहे तेव्हा तो वर जाणारच आहे, फक्त कधी हा एकमेव त्याच्यामध्ये प्रश्न राहतो. तर आपली तयारी आहे की पुढची पाच दहा वर्ष आपण तो शेअर होल्ड करू शकतो आणि त्याच्यामध्ये मल्टी बॅगरसाठी आपण त्याची वाट बघू शकतो. तर आपल्याला मल्टी बॅगर होण्यासाठी वाट बघण्याकरता हे सगळे धक्के पचवणं हे आवश्यक आहे. तर हे पचवण्याकरताच आपल्याला, अ, वाट बघायची आहे. आणि त्याच्यामध्ये तो शेअर पडला किंवा जागेवर स्थिर राहिला तर घाबरायचं नाही. हे शेअर्स जागेवर स्थिर राहण्याची शक्यता प्रचंड असते वर जाण्यापेक्षा. आणि जेव्हा कधी हे वर जायला सुरुवात करतात तेव्हा ते डायरेक्ट दुप्पटला जाऊनच थांबतात, हेही लक्षात घ्या. म्हणजे वार्षिक न्यूनतम भावाला घेतलेला शेअर हा जेव्हा वाढायला सुरुवात करतो फंडामेंटली स्ट्रॉंग, तेव्हा तो डायरेक्टली दुप्पट किंवा त्याच्यावरती जाऊनच तो स्थिरस्थावर होतो.
तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपल्याला फिफ्टी पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा जास्ती प्रॉफिट होतं तेव्हा पंचवीस टक्के आपल्याला शेअर्स विकायचे आहेत आणि शंभर टक्के गेले तर अजून पंचवीस टक्के शेअर्स विकायचे आहेत, ज्यायोगे आपण आपला प्रॉफिट बुक केला आणि आपली इन्व्हेस्टमेंट ही नीलच्या आसपास आणलेली आहे. जनरली शंभर ते दोनशे टक्क्याला शेअर स्थिर होतो परत, आणि स्थिर झाल्यानंतर तो परत खाली यायला सुरुवात होते. हे मार्केटचा अगदी नियम आहे, <clears throat> याला काही अपवाद असतील पण फारच थोडे असतील. तो खाली यायला सुरुवात झाली की आपल्याला खालच्या लेवलला परत स्थिर झाल्यानंतर परत विकत घेता येऊ शकतो. म्हणजे आपल्याला तसा शेअरचा प्रॉफिटच झालेला आहे. जरी आपण खालच्या लेवलला म्हणजे खालच्या लेवलपासून बऱ्यापैकी वरच्या लेवलला जरी घेतलेला असला तरी सुद्धा आपल्याला त्या शेअरमध्ये प्रॉफिट हा झालेलाच आहे. जर तुम्ही त्या शेअरचा प्रॉफिट आणि लॉस काढला तर तुम्हाला त्याच्यामध्ये खालच्या पातळीपेक्षा वरती येऊन सुद्धा तुम्हाला प्रॉफिट झालेला आहे, कारण तुम्ही त्याच्याही वरच्या लेवलला तो शेअर विकलेला आहे. तर हा एक त्याच्यामधला ॲडिशनल फायदा म्हणता येईल आपल्याला, अशा प्रकारे करता येतो. आणि जरी तो शेअर जागेवर शिल्लक राहिला तरी सुद्धा घाबरायचं नाही. तो शेअर पाच टक्के पडला तर आपल्याला ॲड करायचा आहे, अजून पाच टक्के पडला तर अजून ॲड करायचा आहे. आणि हे सर्व मी जे तुम्हाला सांगतोय खरेदी विक्री ही पेपरवरची सांगतोय. तुम्हाला फिजिकली जर का करायचं असेल तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच तुम्हाला याच्याविषयी निर्णय घ्यायचा आहे. माझ्या सांगण्यावरून खरेदी विक्री करायची नाही. तर खाली घेत गेला जात गेला तर आपल्याला तो शेअर परत पेपर ट्रेडवर विकत घेता येतो. तर हा आपल्याला एक ॲडिशनल फायदा, जसं मी काल तुम्हाला समजून सांगितलं की दर पाच टक्क्याला आपण तीन टक्के शेअर विकत घेऊ शकतो, <clears throat> provided त्याचे ती तिमाहीचे निकाल हे चांगले किंवा ॲट पार पाहिजे. नाही मागच्या वेळेस जेवढा प्रॉफिट कमवला आहे तेवढाच पाहिजे, मागच्या वेळेस जर जेवढा सेल्स झालेला आहे तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा जास्ती पाहिजे, आणि प्रॉफिटही तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा जास्ती पाहिजे. हे दर तिमाहीसाठी आकडे चेक करायचे आणि वार्षिक इयर ऑन इयर हे चेक करायचे आणि क्वार्टर टू क्वार्टर या दोन प्रकारे हे चेक करायचे आहेत. तर या प्रकारे तुम्हाला ही गोष्ट करायची आहे आणि या प्रकारे केल्यानंतरच तुम्हाला तो शेअर चांगला आहे हे कळेल. तसंच कॉनकॉल ऐका, कॉनकॉल वाचणं तर चांगलंच आहे, पण कॉनकॉल ऐकलं तर त्यांच्या टोनवरनं कळतं की ते किती कॉन्फिडंट आहेत. समजा एखादा एखादी मॅनेजमेंट सांगते की यावर्षी यावेळेस क्वार्टरला आम्ही शंभर कोटीचा सेल केलेला आहे, पुढच्या क्वार्टरला आम्ही हा सेल सव्वाशे कोटीचा करू, तर त्यांच्या बोलण्यात जर का कॉन्फिडन्स असेल तर तो आपल्याला कळतो. आणि कॉन्फिडन्स नसेल की बाबा पुढच्याही सेलला होईल, सव्वाशे कोटी होईल आमचा सेल, तर हा कॉन्फिडन्स नाही आहे हे हे वाक्य दाखवतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स आहे नाही हे त्याच्यावरनं कळू शकतं, टोनवरनं, बोलण्याच्या टोनवरनं ह्या गोष्टी नक्की कळू शकतात. तर त्याच्याकरता कॉन्फरन्स कॉल ऐकणं हे जास्ती महत्त्वाचं असतं. आता तुम्ही म्हणाल की याच्याकरता बराच वेळ जाईल, पण त्याला काही इलाज नाही आहे, तुम्हाला ते ऐकणं भाग आहे. आणि जर ऐकायचंच नसेल तर तुम्हाला यूट्यूबवरती बरेच विश्लेषण करणारे आहेत, तर त्याच्यापैकी चौघा पाच जणांचं तुम्हाला विश्लेषण ऐकणं भाग आहे. म्हणजे तुम्हाला जर का डोकं चालवायचं नसेल तर विश्लेषण किमान चार पाच जणांचं ऐकणं भाग आहे. तर त्याच्यामधनंही तुम्हाला कळू शकतं की नक्की काय कॉन कॉलमध्ये झालेलं आहे. आणि प्रत्येक शेअरला तीन चार जण पाच जणांचं तुम्हाला विश्लेषण मिळू शकतं. तर प्रत्येकाचे व्ह्यूज असतात, त्याच्यामुळे ते विश्लेषण अगदी बरोबर असेलच असं सांगता येत नाही. कारण बायस्ड सुद्धा विश्लेषण माणूस करू शकतो की एखाद्याला शेअर जर विकत घ्यायचा असेल तर तो निगेटिव्ह गोष्टी जास्ती सांगेल आणि एखाद्याला शेअर विकायचा असेल तर तो खूप चांगल्या गोष्टी खूप चढवून सांगेल. तर हेही त्याच्यामधलं एक धोका असतो इंडिव्हिज्युअल विश्लेषण ऐकण्यात. पण आपण स्वतः जर का ऐकलं तर आपल्याला अजिबात काळजी करायचं कारण राहत नाही की आपण जे ऐकतोय आपल्या कानांवरती विश्वास ठेवूनच आपण पुढे जाऊ शकतो, त्यातून काही निष्कर्ष काढू शकतो. आता बऱ्याच जणांना इंग्रजी येत नाही, तर त्यालाही पर्याय नाही. तुम्ही कॉनकॉलची प्रिंटआउट घ्या आणि ऐकायला सुरुवात करा, प्रिंटआउट वाचत राहा. तर तुम्हाला ह्या वाचणं आणि ऐकणं ह्या प्रकारामध्ये तुम्हाला ते सगळं समजून जाईल. एखादा शब्दाचा अर्थ कळत नसेल तुम्हाला तर तो त्यावेळेस पॉज करून तुम्ही तो शोधून काढा त्या शब्दाचा अर्थ, गुगल सर्च करून त्याचं ट्रान्सलेट करून बघा काय अर्थ होतोय तो. तर अशा प्रकारे तुम्हाला ते पुढे जाता येईल. आणि गुगल ट्रान्सलेट हल्ली चांगलं झालंय, म्हणजे तुम्ही कॉनकॉल हे ट्रान्सलेट करूनही काढू शकता, पण कॉनकॉल ट्रान्सलेट करताना ते कॉपी होत नाही. कॉपी होतं पण ते कॉपी झाल्यानंतर ते लाईन तुटत असते, तर ती लाईन जोडावी लागते परत. <clears throat> कारण वाक्याचा अर्थ लागण्याकरता ती लाईन कंटिन्युएशन मध्ये पाहिजे. जर पुढचा पॅरेग्राफ तयार झालेला असेल तर तुम्हाला त्याचा उपयोग नाहीये. तर मी बऱ्याच वेळा ह्या लाईनी जोडत असतो, कारण कॉनकॉल मी वाचण्यापेक्षा तिथं ऐकतो आणि परत ऐकतो, म्हणजे ओरिजिनल कॉन कॉनकॉल ऐकतो. त्याच्यामुळे जास्ती लक्षात येतं की नक्की मॅनेजमेंटला काय म्हणायचंय, कसं म्हणायचंय आणि त्याचा आपल्याला कितपत फायदा आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी होतात. आणि ह्या गोष्टी तुमच्याकडे ज्या सर्वात मोठा शेअर आहे, म्हणजे रुपयांमध्ये व्हॅल्यू ज्याची सर्वात जास्ती आहे, त्या शेअरपासून सुरुवात करा किंवा जसजसे कॉनकॉल येत जातील तस तशी सुरुवात करा. दोन्ही चॉईस तुमच्याकडे आहेत आणि तुमच्या हातामध्ये पुढे तीन महिने असतात की आपल्याला या शेअरमध्ये नक्की काय करायचंय, आपल्याला डिसिजन काय घ्यायचं आहे, हे सगळं जॉट डाऊन करा. आणि शिवाय स्क्रीनरमध्ये नोट्स मिळतात, त्या नोट्सचाही तुम्हाला उपयोग करून घेता येतो. फक्त हे लक्षात ठेवा, फ्री स्क्रीनर जे वापरतात त्यांच्याकरता महिन्याला दहा फक्त नोट्स बघता येतात. म्हणजे एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दहा तुम्हाला वापरता येते. म्हणजे तीन दिवसाला एक नोट तुम्हाला जनरली वापरता येते, त्याचाही उपयोग करून घ्या. तर कॅलेंडर मंथला ते दहा आपल्याला बघता येतात. तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही नोट्सचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला सोनं चांदी हे जे आहे हे वर चाललेलं आहे आणि आत्ता ब्रेक सोन्या चांदीला फक्त युक्रेन आणि रशिया ह्याच्यामध्ये जर समेट झाला, ही जी शक्यता कमी आहे, पण डोनाल्ड ट्रम्पच्या सांगण्यावरनं ती शक्यता खूप मोठी वाटते, तर तर मात्र आपल्याला सोन्या चांदीत फरक पडू शकेल. पण त्याच्याच बरोबर आपल्याला अजून एक चांगल्या गोष्टी अशा घडतायत की काय ते तेल कमी होत आहे आणि डॉलर इंडेक्स घसरत आहे. तर ह्या दोन्ही सोन्या चांदीला ह्या चांगल्या गोष्टी आहेत, पूरक गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळेही आपल्याला <clears throat> सोन्यामध्ये तेवढा फॉल कदाचित मिळणार नाही सोन्या चांदीमध्ये. आणि चांदी ही आत्ता तरी खूप वर जाताना दिसतीये, खूप म्हणजे आजच एक साठला पोचली आहे, नाही पोचलेली पण थोडासाच फरक राहिलेला आहे. आणि सोनं एक सव्वीस क्रॉस केलेलं आहे, काय मला वाटतं एक सत्तावीसला गेलंय आज, एक लाख सत्तावीस हजार दहा ग्रॅम. आणि चांदी ही एक लाख साठ हजाराच्या अगदी जवळ पोचलेली आहे, काय पाचशे सातशे रुपयाचा फरक आहे मला वाटतं, आणि ती एक किलोसाठी आहे. तर आपल्याला हे असंच वर जाईल हे अंदाज तर आहे, कारण हे दोन्ही अपट्रेंडला आहेत, तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला त्याचा नक्की फायदा घेता येईल.
जर चुकून माकून युक्रेन आणि रशियामध्ये समझोता झाला आणि हे न्यूज आल्या आल्या जर सोनं चांदी पडलं तर ताबडतोब विकत घ्यायला हरकत नाही. आपल्या भावाला आलं तरच किंवा आपल्या भावापेक्षा खाली गेलं तरच, नाहीतर अजिबात नाही, अजिबात नाही. वरच्या भावाला घेऊन फसू नका, कारण कसं आहे, शेवटी ही रिस्क आहे. जरी सोनं चांदी हे प्रेशस मेटल असले, कधी ना कधीतरी वर जाणार आहे. पण मागच्या वेळेस ज्यांनी वरती खरेदी केलं चांदी एस्पेशली, म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपयांनी ज्यांनी चांदी विकत घेतली होती हे दोन हजार अकरा साली, त्यांना परत चांदी पंच्याहत्तर हजार यायला त्यांना पंधरा चौदा वर्ष लागली. वनवास भोगावा लागलाय त्यांना. तर हेही लक्षात घ्या, तुम्हाला लॉस नक्की होणार नाही, पण तुमचे पैसे अडकून पडतील आणि ते किती काळासाठी अडकून पडतील सांगता येत नाही. तर तशी वेळ येणार नाही यावेळेस असं वाटतंय, कारण ह्याला बरेच फॅक्टर्स आहेत. पूर्वी फक्त सोनं चांदी वर जाणे किंवा खाली येणे एवढाच फॅक्टर होता आणि त्याला कारणं अत्यंत छोटी छोटी किंवा युद्धासारखं मोठं कारण एवढंच होतं. हल्ली मात्र आपल्याला सोन्या चांदीसाठी प्रचंड कारणं निघालेली आहेत. जसं डॉलर डी डी डॉलरायझेशन चाललेलं आहे, नंतर सोनं हे एक करन्सी म्हणून त्याचा वापर होणे आणि प्रेशस मेटल म्हणून चांदीला मान्यता मिळणे, म्हणजे अशी कारणं ही वाढत चाललेली आहेत आणि ती वाढत असल्या कारणाने आपल्याला त्याच्यामध्ये अपट्रेंड बघायला मिळतोय. आणि हा अपट्रेंड, ही कारणं जोपर्यंत चालू राहतील तोपर्यंत त्याच्यामध्ये अपट्रेंड आपल्याला मिळणारच आहे, हे लक्षात घ्या. तर ह्या दृष्टिकोनातनं सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हाला बऱ्यापैकी सगळे फरक लक्षात येतील आणि बऱ्यापैकी तुम्हाला पुढं जाता येईल. तर लक्षात घ्या, आज आपण एक शेअर मार्केटमधली टीप पाहिली आणि सोन्या चांदीविषयी विश्लेषण केलेलं आहे. सोनं चांदी आता घेणे किंवा न घेणे हे तर हाताबाहेरच आहे, पण शेअर मात्र आपल्याला घेणे किंवा विकणे हे होऊ शकतं. तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच तुम्ही पुढं जा. माझ्या सांगण्यावरून शेअर्सची ई टी एफ किंवा सोनं चांदीमध्ये खरेदी विक्री करू नका, हे माझं वारंवार म्हणणं आहे. आत्ता मी सर्व सांगतो ते पेपर ट्रेडसाठी सांगतो आणि पेपर ट्रेड हा एक ते दोन वर्ष तुम्ही केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये स्वतःचा स्वतःला निर्णय घेता येईल, इथपर्यंत तुमचा अभ्यास पूर्ण होईल. तर धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही ऐकलं म्हणून पूर्ण धन्यवाद आणि परत भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.